गौरी नारायणे नमोस्तुते. देव सगळ्या सर्वेभ्यो देवेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमो नमः.
शिवप्रेमी सार्वजनिक गणेश मंडळाची आरती सध्या लाईव्ह आपण पाहत आहात.
वैवस्वत म्हणून
चिंचोली बल्लाळनाथ या ठिकाणाहून, छत्रपती शिवाजी महाराज चौक या ठिकाणाहून आपण लाईव्ह
श्रीराम क्षेत्रे राम राम
नवसाला पावणारा गणपती, महाराजा गणपती
हरे
अशी ख्याती असणारा गणपती छत्रपती शिवाजी महाराज चौक चिंचोली बल्लाळनाथ या ठिकाणचा शिवप्रेमी गणेश मंडळ उत्कृष्ट असा सुंदर आणि अप्रतिम छान दिसतो.
दक्षिणायनय मम आत्मनः संति स्मृती पुराणोक्त पूर्वकाभ्यर्थं खाली सोड. तत्रातु निर्विघ्नतः सिद्ध्यर्थं गणपती ओरड पूजा
आपण सर्वांनी ही आरती लाईव्ह पाहावी आणि रोज सकाळ संध्याकाळची आरती आपण आमच्या या यूट्यूब चॅनलवरून आपल्याला दाखवणार आहोत.
रिद्धिबुद्धी सहितं गणाधिपते नमः. सर्व मंगल मांगल्ये फुलांना पाणी घालतो.
तरी आपण सर्वांनी आमच्या यूट्यूब चॅनलवरून आरती पाहावी.
टाक फुलं घे, फुल असं शिपडायचं बाजार
जर आपल्याला आम्ही दाखवलेला, आम्ही केलेला व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर आपण आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनची घंटी दाबायला विसरू नका. चला तर पाहूयात आजची लाईव्ह आरती.
महामंगल समर्पयामि. तांब्याला
पप्पू बंडे यांचे पुत्र यांच्या हस्ते आजची गणपतीची आरती होत आहे.
तांब्याला हात लावा. कलश शंभुकल समासदः मूले तो ब्रह्ममध्ये माता गणात्मतः पुस्तक अंगेश सहिता कलशंतु समाश्रितः. पाच टिपले त्याला पोट ओलं करायचं. हा, पाच टिपले तांब्याला कलश शंभुकेशु कंठे ऋग्वेदो यजुर्वेदो सामवेदो हतर्मणा टाक त्याच्यामध्ये.
आपल्या टोपी घाली, टोपी घाल.
गंभूरंगण पूजा द्रव्याने आत्मा बघ, पूजा द्रव्याने आत्मा मंत्र पुष्पांजली समर्पयामि.
हा
नमस्कारं करोमि. अथ ध्यानं युवा श्वासा पर्यंत
सोन्या, त्याला टोपी बिपी आणून दे की गणपतीचे.
इथे टाक गणपतीवर. त्या फुलांना थोडं पाणी शिपडायचं. हा, फुले हे फुल वा ठेव तिथं. इदं फलं मया देवं तू खाली पुष्पं प्रतिग्रहीतां गंभूरंगण पूजा द्रव्याने आत्मा.
खाली बस इथं, इथं बस.
वस्त्र माळ घालतात फुलावर, माळावर ठेव. लांब झालं. कार्पास वस्त्रं प्रतिग्रहीतां पुष्पाणि प्रतिग्रहीतां सेवंतिका बकुलचंपकासदान्ते पुन्नागजाति करवीर रसारपुष्पैः बिल्वप्रवान मारुती जगदीश्वर मे प्रसीद.
खाली बस किती मांडी घालून बस. आवाज कवाडी नवऱ्याला.
देवायं परमात्मने त्राहि मां निर्याद्भरा दीपज्योतिर्नमोस्तुते. पाणी फिरवायला निघाला. पंचखाद्य नैवेद्यं गृहीतं महामंगल समर्पयामि.
माईक लावत नाही.
नमस्कारं करोमि. अथ ध्यानं मा. कापूर लाव म्हणल्यावर लावायचं.
आपण छत्रपती शिवाजी महाराज चौक चिंचोली बल्लाळनाथ येथील नवसाला पावणारा गणपती, महागणपती, महाराजा गणपती याचं लाईव्ह दर्शन घेत आहोत. तरी आपण सर्वांनी आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करावं, शेअर करावं आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर लाईव्ह आरती आपल्या समवेत आम्ही घेऊन येत आहोत शिवप्रेमी गणेश मंडळातर्फे.
श्री आणि जय शंकर हरे ओम.
आवाज तेवढाच आहे.
हा, एवढाच आवाज विचारा.
किती बी जवळ धरलं तर काय?
काय उपयोग नाही त्याचा. हरे ओम. मा सुख करता दुःख हरता वार्ता
विघ्नाचे नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची,
सर्वांग सुंदर शेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती.
दर्शन मात्रे
दर्शन मात्रे माने स्मरणे मात्रे माने कामना प्रती. जय देव जय देवा. रत्न खचित वरा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा, हिरे झडित मुकुट शोभतो बरा, झुणझुणतेने पुढे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माने स्मरणे मात्रे माने कामना प्रती. जय देव जय देव. लंबोदर पीतांबर फणीवर वंदना, सरळ सोंड वक्र तुंड त्रिनयना, दास रामाचा वाटपाही सदना, संकष्टी पावावी सर्वाणी रक्षावी सुरवर गजवदना. जय देव जय देव जय मंगलमूर्ती. दर्शन मात्रे माने स्मरणे मात्रे माने कामना प्रती. जय देव जय देव. सेंदूर लाल चढायो अच्छो गजमुख को, अच्छो गजमुख को, दोन्ही लाल विराजे सुत गौरी हर को, हात लिए गुड़ लड्डू साई सुरवर को, साई सुरवर को, महिमा कहे न जाय लागत हूँ पद को. जय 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 गणराज विद्या सुखदाता, विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता.
जय जय जी गणराज. अष्टो सिद्धे दासी संकट को वैरी, संकट को वैरी, विघ्न विनाशन मंगल मूरत अधिकारी. कोटी सूरज प्रकाश ऐसी छवि तेरी, ऐसी छवि तेरी, गंडस्थल मदमस्तक झूले शीश बिहारी. जय जय जी गणराज. विद्या सुखदाता, विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय जय जी गणराज. भाव भगत से कोई शरणागतावे, शरणागतावे, संतत संपत सबसे भरपूर ही पावे. ऐसे तू महाराज मोको अति भावे, मोको अति भावे. गोसावी सुतनंदन निज दिन गुण गावे. जय जय जी गणराज. विद्या सुखदाता, विद्या सुखदाता, धन्य तुम्हारो दर्शन मेरा मन रमता. जय जय जी गणराज. कर्पूरात्यरांजन दीपं समर्पयामि. हरे ओम. कर्पूरकरुणं करुणावतारं संसारसारं भुजगेन्द्रहारं सदा वसन्तं हृदयारविन्दे भवं भवामी सहितं नमामि. कर्पूरातिक्य निरा उजव्या हातानं असं करायचं. काय म्हणतो मी काय प्रसादावर ठेवला आपण, त्याच्यावर ठेवली सामान ठेव त्याच्यावर, त्याच्यावर ठेवली वर झाकून. आता दोन दोन फुलं घ्यायला. हरे ओम यज्ञ देवा संधर्माय प्रथमान्यासन्न तेह नाकं महिमान सचन्त यत्र पूर्वे साध्या सन्ति देवाः. ओम राजाधिराजाय प्रथम सायनेन मम श्रवणाय कुर्महे. समे कामानि काम कामाय मह्यं कामे सर्वो वै श्रवणो ददातु. कुबेराज वै श्रवणाय महाराजाय नमः. ओम स्वस्ति साम्राज्यं भोजन स्वराज्यं वैराग्यं पारमेष्ठं राज्यं महाराजमाधिपत्यमह्यं मा ईशात् सार्वभौम सर्वशान्ताथा परार्थः पृथिव्ये समन्तपर्यन्तायाम् एकराळिति तदप्लेश श्लोको विगतमृतशावसंग्रहे आयुष्यतस्य काम प्रियरि विश्वदेवा सभा सदैति. हात जोडावे. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. तत्पुरुषाय विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. महालक्ष्मीचे विद्महे विष्णुपत्नीचे धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात्. अनेन कृतपूजन संकल्पसिद्ध्यार्थाय रिद्धिबुद्धि सहितं गणाधिपतये नमः. मंत्र पुष्पांजलिं समर्पयामि. नमस्कारं करोमि. या ठिकाणी पापाणी जन्माच्या कृतानि च तानि तानि नश्यन्ति प्रक्षं परे परे अन्यथा शरणं मम तस्मात् कारुण्य भावेन रक्ष रक्ष परमेश्वर.
करावं लागतं इकडे.
अपहरणं न जानामि न जानामि तवार्चनं पूजां च न जानामि क्षम्यतां परमेश्वर. इति अत्र गंध पत्र पुष्प धूप दीप नैवेद्य फल तांबूल दक्षिणात्मक पंचोपचार पूजनेन नित्यबुद्धी सहितं पाणी जोडून खाली सोडा. खाली सोडून दे. हात जोडाय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणनाथ सरस्वती रवि शुक्र बृहस्पती पंचजानी स्मृतं वेदवाणी प्रवर्तते. तांदूळ टाका.
पुंडलिक वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
जय.
गोपाल कृष्ण भगवान की जय.
कृष्ण भगवान की जय.
मंगलमूर्ती गणपती बाप्पा.
मोरया मोरया. हा म्हणा म्हणा.
म्हणतो नाही तर गणपती
गणपती बाप्पा
म्हण मोरया.
मंगलमूर्ती.
मोरया म्हण की नाही म्हणायचं मुख आहे की.
11 रुपये देऊन दक्षिणा ठेव. 11 रुपये पुन्हा दक्षिणा द्यायची असते मला रे. तिथं 11 ठेवा.
मोरया.
आज संध्याकाळी ठीक आरती झाल्यानंतर संगीत खुर्चीचं आयोजन केलेलं आहे, तरी सर्व इच्छुक लहान स्पर्धकांनी
अर्धी घे ठोंब्या.
आता तर आवाज येणार ना करीना त्याला दी म्हणा दुसरं माईक.
संगीत खुर्चीमध्ये लाभ घ्यावा.
माईक दुसरं दी म्हणा त्याला.
आवाज
हॅलो, बस स्टँडवरच्या सर्व भाविक भक्तांनी प्रसादा करता शिवाजी चौकात यायचं आहे. शिवप्रेमी गणेश मंडळ या ठिकाणी.
11 ठेवावं लागते तिथं. चल नसते 11 रुपये द्यावं लागते.
आवाज नाही लय जोरात बोलावं लागायले.
काय ते नारळ फोड, उचल नारळ, फोडून टाकते ते खाली फोड.
खराब निघाला का हो?